कुरनूरची वाटचाल शंभरीकडे, बोरीत कोणत्याही क्षणी विसर्ग. परतीच्या पडणाऱ्या पावसामुळे आणि उजनी धरणातून येत असलेल्या पाण्यामुळे अक्कलकोट तालुक्याची वरदायिनी असलेल्या कुरनूर धरणात बुधवारी संध्याकाळपर्यंत 95% पाणीसाठा झाला होता. यामुळे धरण लवकरच 100% भरेल व कोणत्याही क्षणी धरणातून बोरी नदीत विसर्ग सोडण्यात येणार असल्याची माहिती संबंधित प्रशासनाकडून देण्यात आली आहे. 27 महाविद्यालयात विद्यार्थ्यांना दिले जाणार कौशल्य विकासाचे धडे. कौशल्य केंद्राची स्थापना. 15 ते 45 गटातील बेरोजगारांना संधी. कौशल्य विकास या संकल्पनेचा लाभ solapur जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या केंद्राच्या माध्यमातून 15 ते 45 वयोगटातील बेरोजगार युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शरदराव आणि कंपनीला पराभूत करा, अमित शहा. पश्चिम महाराष्ट्रातील विरोधकांचा पाया उखडून टाका. महाराष्ट्रामधील भाजपचा विजय हा देशभरातील पक्ष कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे. त्यामुळे तुमचा एक पूर्ण महिना पक्षासाठी द्या आणि पश्चिम महाराष्ट्रातील विरोधकांचा पाया उखडून टाकत शरदराव आणि कंपनीला पराभूत करा, असे आवाहन भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी केले. 5 कोटींची जमीन 1.5 कोटीत बहाल. बावनकुळे यांच्याशी संबंधित संस्थेच्या भूखंड वाटपात निकषाबद्दल भूखंड वाटपासाठी निविदा मागवून वाटप करण्याच्या प्रचलित धोरणाला बगल देत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संस्थेसाठी नागपूरमधील कोराडी येथील 5 कोटी किमतीची 5 हेक्टर जमीन थेट पद्धतीने 1 कोटी 46 लाख रुपयांमध्ये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. साक्षगंधाच्या कार्यक्रमासाठी तयार केलेल्या भाजीत पाल पडली. भंडाऱ्यात 51 जणांना विषबाधा. भंडाऱ्याच्या जांभोरा गावातील एका मुलीचा विवाह जुळल्यानं साक्षगंधाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातील अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची पदावरून तात्काळ हकालपट्टी करा, नाना पटोलेंची निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे मागणी. वादग्रस्त पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकार ख्रिश्चन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करणार. राज्यातील ख्रिश्चन तरुणांसाठी महायुती सरकार मोठा निर्णय घेणार. ख्रिश्चन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याच्या हालचाली.
पूर्वी भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज भासत होती, मात्र आता भाजपा स्वयंपूर्ण झाली आहे असं वक्तव्य भाजपाचे अध्यक्ष JP Nadda यांनी केलं होतं. त्यानंतर भाजपा आणि RSS मध्ये सारं काही अलबेल नसल्याची चर्चा रंगू लागली होती. त्यावेळी संघ व भाजपाच्या काही लोकांनी यावर स्पष्टीकरण देऊन या चर्चेवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता यावर संघातील एका वरिष्ठ नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा यांनी केलेल्या मानहानीच्या आरोपांप्रकरणी शिवसेना खासदार sanjay raut यांना माझगाव न्यायालयाने गुरुवारी दोषी ठरवून 15 दिवसांची शिक्षा सुनावली. त्याचवेळी राऊत यांना न्यायालयाने 25,000 रुपये दंड सुनावताना ही रक्कम मेधा यांना नुकसान म्हणून देण्याचेही आदेश दिले. पत्नी नांदण्यासाठी सासरी परत येत नाही, सासूनेही उद्धार केल्याने वैफल्यग्रस्त झालेल्या जावयाने चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. या प्रकरणी सासू व पत्नीसह तिची सख्खी बहीण असलेली भावजय आणि विवाह जुळविणाऱ्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दक्षिण solapur तालुक्यातील मंद्रुप येथे ही घटना घडली. परशुराम महादेव देवकते वय 30 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याचे वडील महादेव शिवप्पा देवकते यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मृत परशुराम याची सासू शिवगंगा मधुकर येलगुंडे राहणार मराठा वस्ती भवानीपेठ solapur व पत्नी भूमिका, तिची सख्खी बहीण असलेली मृत परशुराम यांची भावजय आणि विवाह जुळवलेल्या लक्ष्मण मनगेणी देवकते राहणार मंद्रुप या चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.